नमस्कार. आज आपण एका खूप परिचित पण तितक्याच गूढ महाकाव्याबद्दल बोलणार आहोत, महाभारत. पण जरा वेगळ्या दृष्टीने, म्हणजे केवळ एक जुनी गोष्ट म्हणून नाही.
हो, अगदी. कथेच्या पलीकडे जाऊन त्यातले जे अर्थ आहेत, जे संकेत आहेत, ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. म्हणजे कुरुक्षेत्र फक्त लढाईची भूमी नाहीये, ते आपल्या मनाचं प्रतीक कसं आहे आणि तो 18चा आकडा.
हा, त्या 18 आकड्यामध्ये पण खूप काही दडलंय.
नक्कीच. चला तर मग उलगडूया हे सगळं. सुरुवात करूया पात्रांपासून. म्हणजे असं म्हणतात की ही पात्र फक्त व्यक्तिरेखा नाहीयेत.
नाही नाही, त्या आपल्याच अस्तित्वाचे, आपल्या जाणीवेचे वेगवेगळे पैलू आहेत एक प्रकारे.
हो, जसं की अर्जुन म्हणजे कोण? तर तो सतत झगडणारा आपला आत्मा, सत्याच्या शोधात असलेला.
आणि कृष्ण, कृष्ण म्हणजे आपला आतला आवाज, आपला गुरु, सद सद विवेक बुद्धी म्हणू शकतो आपण त्याला.
बरोबर. आणि मग दुर्योधन?
दुर्योधन म्हणजे आपला अहंकार, तो हट्ट, भौतिक गोष्टींमधली आसक्ती.
आणि धृतराष्ट्र, ते तर अगदी स्पष्ट आहे, अज्ञानाने अंध झालेलं मन, म्हणजे अविद्या, ज्याला खरं काय ते कळत नाहीये.
खरंय. आणि म्हणूनच म्हणजे कुरुक्षेत्राचा अर्थ आणखी खोल जातो. गीतेत उल्लेख आहे ना, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ.
हो, आहे.
कुरु म्हणजे करणं, कर्म करणं, आणि क्षेत्र म्हणजे जागा, भूमी. तर कुरुक्षेत्र म्हणजे कर्माची भूमी आणि गीतेनुसार आपलं शरीर हेच ते क्षेत्र आहे. आणि त्याला जाणणारा आत्मा म्हणजे क्षेत्रज्ञ. म्हणजे युद्ध बाहेर नाहीये, ते आपल्या आतच सुरू आहे, आपल्या मनात.
वा, म्हणजे हे सगळं आपल्या आतच घडतंय. किती किती विलक्षण कल्पना आहे ही.
हो ना.
आणि मग पाच पांडवांचं काय? त्यांना कसं जोडायचं याच्याशी?
हा, त्यांच्याबद्दलही एक इंटरेस्टिंग विचार आहे, पंचकोशांचा.
पंचकोश?
हो.
म्हणजे?
ते अन्नमय, प्राणमय.
अगदी तेच. आपल्या अस्तित्वाचे पाच स्तर किंवा आवरण. जसं युधिष्ठिर म्हणजे स्थिरता, धर्म, तो झाला अन्नमय कोश, म्हणजे आपलं भौतिक शरीर.
आणि भीम, त्याची ती ताकद, तो प्राणमय कोश, आपली जीवनशक्ती, प्राणशक्ती, त्याची ती प्रचंड ऊर्जा आणि भूक हेच दाखवते.
म्हणजे हे सगळे स्तर आपल्यातच आहेत आणि महाभारत त्या सगळ्या स्तरांवर एकाच वेळी घडतंय?
असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्यांना जोडणारी एक शक्ती, द्रौपदी.
द्रौपदी?
हो, तिला अनेक जण कुंडलिनी शक्तीचं प्रतीक मानतात. आपल्या जी मूळ आध्यात्मिक ऊर्जा सुप्त असते ना,
अच्छा, कुंडलिनी शक्ती.
ती जागृत झाल्यावरच या सगळ्या कोशांमध्ये, म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या वेगवेगळ्या पैलूंमध्ये एक प्रकारचा समन्वय येतो असं मानलं जातं.
खूपच खोल आहे हे सगळं. आणि कृष्णाचं सुदर्शन चक्र, ते पण फक्त एक शस्त्र नाही वाटत, नाही का?
नाहीच, त्याच्या नावातच अर्थ आहे, सुदर्शन.
म्हणजे?
चांगली दृष्टी, योग्य दृष्टी, सत्याचं दर्शन घडवणारं. ते फक्त शस्त्र नाहीये, ते कालचक्र पण आहे, वेळेचं चक्र.
कालचक्र.
हो, जे अहंकाराचे भ्रम तोडतं, कर्माची बंधनं कापून टाकतं.
ते एक प्रकारे ज्ञानच आहे, जी आपल्याला योग्य दृष्टी देतं.
आणि याच संदर्भात ते भीष्मांचं उत्तरायणात देह सोडणं.
अगदी महत्वाचं. गीतेत पण उल्लेख आहे त्याचा, 8वा अध्याय श्लोक 24, की उत्तरायणात म्हणजे जेव्हा सूर्य उत्तरेकडे असतो त्या प्रकाशाच्या काळात जे ज्ञानी देह सोडतात ते परब्रह्माला मिळतात.
अच्छा, म्हणजे मृत्यू आणि मुक्ती यांचा संबंध थेट वैश्विक नियमांशी जोडला इथे.
बरोबर.
मला नेहमी वाटतं या पात्रांची नावं पण किती अर्थपूर्ण आहेत. दुर्योधन म्हणजे ज्याच्याशी युद्ध करणं कठीण आहे.
हो, तो फक्त एक विलन नाहीये, तो आपल्या आतलाच तो हट्टी अहंकार आहे जो लगेच मानत नाही.
आणि कर्ण म्हणजे कान, जो कदाचित नेहमी इतरांनी काय सांगितलं किंवा स्वतःची एक चुकीची ओळख, मी कोण आहे, माझं स्थान काय, यावरच जास्त अवलंबून राहिला.
किती अर्थ भरलाय अगदी. नावांमध्ये सुद्धा एक ऊर्जा आहे.
तसंच कथेची रचना, कथेत अजून एक कथा, त्यात अजून एक.
हो, जणू फ्रॅक्टल, म्हणजे एका छोट्या भागाची जी रचना आहे तीच मोठ्या रचनेत दिसते.
अच्छा, फ्रॅक्टलसारखा. दिवस युद्ध, 18 अक्षोहिणी सेना.
हां, आणि 1 + 8 किती होतात?
9.
बरोबर. 9 हा अंक आपल्या सनातन परंपरेत पूर्णत्वाचा मानला जातो, एका चक्राच्या समाप्तीचा, जसं नवरात्री, नवग्रह.
म्हणजे हा फक्त विनाश नाहीये.
नाही, विनाशातून शुद्धीकरण होऊन नव्याची सुरुवात होण्याचं प्रतीक आहे ते. कदाचित महाभारत हेच सांगतंय की काहीतरी जुनं संपल्यावरच नव्या शुद्ध स्वरूपाची निर्मिती होते.
तर आजच्या या चर्चेतून हे नक्कीच स्पष्ट झालं की महाभारत फक्त योद्ध्यांची किंवा राज्यांची गोष्ट नाहीये.
अजिबात नाही.
ते तर मानवी जाणीवेचा, वैश्विक तत्वांचा आणि स्वतःच्या शोधाचा एक खूप मोठा बहुआयामी नकाशा आहे. हजारो वर्षांपूर्वीची गोष्ट, पण आजही तितकीच लागू पडते.
आणि या सगळ्यातून एक विचार मनात येतो, जर कुरुक्षेत्र आपल्या प्रत्येकाच्या आत आहे, तर मग आत्ता या क्षणी आपल्या आत कोणतं युद्ध सुरू आहे?
हां.
आपल्या इच्छांचं, आपल्या कर्तव्याचं, आपल्या अहंकाराचं. आणि या आपल्या आतल्या लढाईसाठी महाभारतातून आपल्याला कोणती दृष्टी मिळू शकेल, कोणता संदेश घेता येईल?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. आजच्या चिंतनातून मिळालेले हे मुद्दे नक्कीच आपल्याला अधिक विचार करायला लावतील. इथेच थांबूया.